सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी काही वेळापूर्वीच ढीगभर पुरावे अजित पवार यांच्या तोंडावर फेकून मारले आणि यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा संबंध कसा आहे हे त्यांनी दाखवलं आहे. आर्थिक हित संबंध एकत्र आहेत, अनेक कंपन्यांमधले त्यांचे हित संबंधही त्यामध्ये त्यांनी सिद्ध केलेले आहेत. अजित पवार यांनी सगळे डॉक्युमेंटेशन पाहिलेलं आहे. यावर अजित पवार म्हटले की उद्या मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेईल 12 वाजता आणि त्यानंतर आम्ही दोघं मिळून एकत्रित निर्णय घेऊ धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबाबत. दुसरीकडे अंजलीताई दमानिया यांनी हे पण सांगितलं की जर यांनी राजीनामा नाही घेतला तर उद्या ते कोर्टामध्ये याचिका टाकणार आहे. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्टच्या अनुसार धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद तर जाईलच जाईल, त्याशिवाय त्यांचं आमदारकी पण जाईल. एवढे स्ट्रॉंग पुरावे त्यांच्या विरुद्ध आहे. आता उद्या अजितदादांनी असं म्हणू नये की हे जे पुरावे आहेत ते कोर्टामध्ये सिद्ध होऊ द्या तरच मी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. काय वाटतंय तुम्हाला, अजित पवार हे धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील की नाही घेणार? कमेंट करा.